Hello, good morning friends. आज आपण English वाचण्याचा सर्वात सोपा मार्ग कोणता याबद्दल माहिती घेणार आहोत. बघा, आपण इंग्रजी वाचनाबद्दलचे बरेच व्हिडिओ बघतो, परंतु त्यामध्ये आपल्याला इंग्रजी वाचन करत असताना नेमका मार्ग कोणता करावा. इंग्रजी सर आम्हाला इंग्रजी वाचायची आहे, पण नेमकी सुरुवात कुठून करावी? मग सुरुवात करत असताना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी इंग्रजी वाचनासाठी जे नियम आहेत, काय जे नियम आहेत, जे शब्द घ्या पाहिजे ते आपल्याला कळत नाहीत. आणि असेच नवीन नवीन चॅप्टर मी घेऊन येत आहे. आणि जरी कोणी अजून माझ्या चॅनलला नवीन असेल त्यांनी नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. बघा, आजचा आपला व्हिडिओ आहे हेल्प ऑफ वॉवल्स. आता पहा, म्हणजे स्वरांची मदत घेऊन आपल्याला शब्द कसा तयार करायचा. तुम्हाला माहित आहे मुलांनो, बघा इकडं की आपल्याकडे एकूण सव्वीस मुळाक्षरे आहेत. किती आहेत मुळा मुळाक्षरे? सव्वीस. त्यापैकी स्वर आहेत पाच. स्वर किती आहेत मुलांनो? वॉवल्स, वॉवल्स म्हणजे स्वर. बघा स्वर किती आहेत पहा, पाच. आणि व्यंजन आहेत एकवीस. आता बघा मुलांनो, या ठिकाणी एकवीस आणि पाच किती झाले? सव्वीस. तर त्यापैकी आपल्याला जे पाच स्वर आहेत महत्वाचे वॉवल्स, इथं बघा शॉर्ट वॉवल्स म्हणजे ज्याचा उच्चार आपण शॉर्ट करतो, शॉर्ट ॲ, कसं ए चा उच्चार आपण ॲ करतो, नंतर ईचा ए, शॉर्ट म्हणजे थोडक्यात, ईचा आयचा ई, ओचा ऑ आणि यूचा अ. आता बघा बघा मित्रांनो, या ठिकाणी याचा शॉर्ट उच्चार केल्याच्या नंतर वाक्य शब्दामध्ये शॉर्ट उच्चार कुठं कुठे येतंय आणि कसा कसा येतंय हे आता आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आहेत लॉंग वॉवेल्स, म्हणजे असं लांब उच्चार होते समजा, ए रेन ट्रेन असं तुम्हाला सांगणार आहे पुढे हे आल्यानंतर. नंतर ईचा उच्चार, ईचा ए वाय, ईचा उच्चार काय ए वाय, आईचा नाही नाही ई, ईचा बघा डबल ई, आईचा I E, Ocha ओ ए आणि यूचा यू ई किंवा ई डब्ल्यू ई असं म्हणजे हे उच्चार या ठिकाणी आपण दिलेले आहेत. तर आज आपण एक एक करून सर्व याबद्दलची माहिती घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे पालकांना सुद्धा की आपल्या मुलाला जर इंग्रजी यायची असेल, आपल्याला वाटतंय माझ्या मुलाला इंग्रजी यावी, प्रत्येकाला वाटतंय माझा मुलगा हुशार व्हावा, माझ्याच वर्गातल्या दोन मुली आहेत बघा, एक देवयानी आणि ध्रुवा. या दोन मुली दुसरीला आहेत, पण ते असं इंग्रजी वाचतात, असं इंग्रजी वाचतात की जसं आपल्याला पहिल्या काळामध्ये पाचवीच्या मुलाला येत नव्हतं. लक्ष द्या, मी जेव्हा पाचवीला होतो का त्यावेळेस पाचवीला गेल्या गेल्या जसं मला वाचता येत यायला पाहिजे होतं इंग्रजी, त्यावेळेस इंग्रजीच पाचवीपासून झालं होतं. आज आमच्या दोन मुली ध्रुवा आणि देवयानी अशा आहेत, एकदम खडखड इंग्रजी वाचतात, कोणतंही पुस्तक घ्या. चला पुढे पाहूया आपण की शॉर्ट व्हॉवेल्सचा उपयोग कसा करायचा. म्हणजे बघायचं आता ए आहे, पहिला अक्षर घेऊ आपण ए. आता ए चा उच्चार होतो ॲ, जसं can, can लांब उच्चार आहे can, can शेवट म्हणजे can, fan, man. इथं पहा मी दोन शब्द फक्त लिहून दिले तर can, band, fat, म्हणजे असा शॉर्ट उच्चार त्याचा होतो, त्याला आपण असं ई म्हणायचं, फॅट, मॅट, बँड असं. नंतर पहा ईचा उच्चार शिकूया आपण. आता ई म्हणजे ए, पहा लक्ष ठेव, हे आपल्याला पाठ झालं पाहिजे ईचा उच्चार काय आहे. आता ईचा उच्चार काय आहे, ईचा उच्चार आहे ए, गेट. उच्चार आपण जेव्हा त्या अक्षराचा उच्चार करतो त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी ताबडतोब लक्षात येतं की ई पासून त्याचा उच्चार काय होत आहे. आता पहा गेट, पेंट, सेंट आहे का नाही, मेंट, फेंट असं आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. आता आयचा उच्चार काय मुलांनो, आयचा उच्चार आहे ई. ई इथं लक्षात, इथं कसं होतं पी, पिन, किंग, म्हणजे लांब नाही, शॉर्ट, किंग, पिन, फिट असं म्हणजे या ठिकाणी आपण आय त्या पी म्हणजे आय घेतल्यानंतर त्याचा शॉर्ट उच्चार होतो. आता ओचं काय, ओ म्हणजे ऑ, गॉट. पहा एका एका शब्दाचा शब्दाचा उच्चार केल्यानंतर त्या ठिकाणी हे स्वर ओ स्वर कुठं आहे का तेव्हा गॉट, इथं पहा गॉट, बॉन्ड, पॉन्ड, अनेक आपण असे पुस्तक घ्यायचं आहे आणि पुस्तकामध्ये असे अ उच्चाराले शब्द शोधा. आपण कितीतरी आपले पाच पन्नास शब्द सहज आपल्याला सापडतात. नंतर यू, यू म्हणजे अ. पहा आता सर तुम्ही म्हणताल यू म्हणजे पण उकार म्हणतो का, नाही, तर त्या ठिकाणी उकार पण होतो, पण या ठिकाणी फन त्याचा स्वरावर शब्दामध्ये काही काही ठिकाणी उच्चार करताना फन म्हणायचं. पहा फन, फन. आता फॅन फॅ वेगळं असते, हे काय fun, F U N fun, stump आहे का नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला यूचा उच्चार घेऊन अ चा उच्चार, यू आलं तर या ठिकाणी अशा ठिकाणी अ चा उच्चार करायचा असतो. आता पहा हे झालं शॉर्ट वॉवेल्स म्हणजे. आता आपण लॉंग वॉवेल्स याचाच उच्चार लॉंग वॉवेल्स मध्ये कसा होतो आणि त्या ठिकाणी कोणते अक्षर घ्यावे लागतात बघूया.
बघा, या ठिकाणी ई आहे. आता ए इथे पण इथे ए ए आता ए ई ए ए ए म्हणजे कोणतं? हे ए ए. आता एचा या ठिकाणी लॉंग वॉवेल्स मध्ये कसा उच्चार होतो? ए म्हणजे ए आय. आता पहा, ए आय म्हणजे काय होतं पहा. ए आय या ठिकाणी आपण शब्द दिला ब्रेन. ब्रेन लांब उच्चार, ब्रेन, क्रेन, ट्रेन असं म्हणजे आयन ज्या ठिकाणी येते हे I, A I ज्या ठिकाणी ए येते त्या ठिकाणी आपण त्याचा त्या स्वराचा ए म्हणून लॉंग उच्चार घेतात. तर ए वाय, ए म्हणजे पहा ए वाय आलं, पे, मे, प्ले, म्हणजे शेवटी आपल्याला ए वाय आलं तर त्याचा त्या ठिकाणी एचा उच्चार होतो. नंतर ए पहा, मेक. आता पहा, इथं ए म्हणजे काय, तर इथं मध्ये एक अक्षर सुरू, सुरुवातीला ए, मध्ये एक अक्षर, नंतर ई. मेक पहा, मेक, फेक, टेक असे अनेक श- अक्षर शब्द होतात पहा. नंतर E, double E, double E साठी फीड, डबल ई म्हणजे सुरुवातीला या ठिकाणी मधामध्ये दोन ई आले असेल, फीड, सीड असे आपण शब्द घेतो. नंतर ई डिअर. आता ई आणि ई आर या सोबत डिअर, बियर. आता ईच पहा, E Y, K E Y, इथं शेवटी ई वाय आलं पाहिजे. जॉकी, जॉकी, ई वाय. नंतर डबल ई डॅश ई म्हणजे ई शब्द येऊन मधामध्ये एक अक्षर अक्षर येते पहा. या पहा दीज, हे ई आणि हे these, delete, हे पहा डिलीट, असं सुद्धा या ठिकाणी आपण ईचा उच्चार घेतो. नंतर I, I म्हणजे आय आणि ई. आता आपा शेवटी आय आणि ई जवळजवळ आलं पाहिजे, दोन स्वर जवळ I चा उच्चार आपण आय करायचा. लाई, स्काईज असं आपण त्याचा उच्चार करायचा आहे. आता I G H आल्यानंतर काय? Right, I G S T right, right. नंतर हे F I G H T fight. आणि शेवटी आहे पहा बी नाही आय आणि मधामध्ये एक अक्षर पुन्हा टी, म्हणजे आय आणि मधामध्ये एक अं, व्यंजन आणि शेवटी ई. पहा हे काय बाईट आणि हे साईट. आता ओचा उच्चार कसा होतो मुलं बघा. ओ ए आलं तर त्या ठिकाणी ओचा उच्चार होतो, गोट, मोठ. पहा नंतर ओ डब्ल्यू असेल तर ओच होतो, पण मौ, बो, मो, बो, काऊ, ठीक आहे नाही. नंतर हे ओ आणि टी, ओ पहिल्या न मधामध्ये एक स्व- व्यंजन आणि शेवटी पहा ओ, रोट, नोट. आता यू पहा शेवटी, यू म्हणजे काय रे मुलांनो? शेवटी यू आणि ई जवळजवळ आलं तर त्याला आपण यू यू पहा क्लू, ब्लू, ग्लू असे अनेक शब्द येतात. नंतर आहे ई डब्ल्यू, नि ई आणि ई डब्ल्यू आलं पाहिजे, न्यू, फ्यू. आता शेवटी शेवटचं अक्षर पहा, यू आणि यू कसं घ्यायचं? एक यू मधामध्ये व्यंजन आणि शेवटी ई. पहा क्यूट, फ्लूट. तर अशा प्रकारचं थोडक्यात आपण या ठिकाणी आज.
वॉवल्सच्या मदतीनं शब्द कसे तयार होतात हे बघितलेलं आहे. आणि जे कोणी अजून नवीन आमचे चॅनल असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. पालकांनी पालकांनी हा व्हिडिओ मुलांना दाखवा आणि ह्या हे शब्द अक्षर त्याला वहीवरती लिहून घ्यायला हवा आणि रोज प्रॅक्टिस घ्या. तुम्हाला शंभर टक्के इंग्रजी आल्याशिवाय राहणार नाही. Thank you.